मित्रांनो, माझे नाव जिग्नेश गणेश राजपूत. मी माझ्या चॅनलचे नाव रॉयल शेतकरी, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला आज सांगणार आहे काहीतरी माहिती. मी हा माझ्या सर्वात मोठा पहिला व्हिडिओ आहे, तर मी तुम्हाला आज शेतीच्या बारेमध्ये काही माहिती सांगणार आहे. मी पण जास्त मोठा नाही, मी पण नववीमध्ये आहे. तर शेतीच्या बारेमध्ये मी तुम्हाला काही माहिती सांगतो. मी ती माहिती गोळा करून घेतलेली. मी तुम्हाला काहीतरी टिपा देणार आहे, ते टीपचे नाव ऐकून घ्या पहिले. तर आपली आजची टीपचे नाव आहे ट्रॅक्टर व्यतिरिक्त इतर शेती उपकरणे. ट्रॅक्टर व्यतिरिक्त, ट्रॅक्टर, गाडबैल ते तसं आपण वापरतो, पण त्याच्या व्यतिरिक्त इतर शेतीचे उपकरण कोणतं आहे ते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला सुरू करू आपण आता. तर आपलं ट्रॅक्टर व्यतिरिक्त ट्रॅक्टर व्यतिरिक्त इतर शेती उपकरण. तर आपल्याला तुम्हाला बी प्रश्न पडला असेल, ट्रॅक्टर व्यतिरिक्त इतर शेती उपकरणे म्हणजे काय? तर ट्रॅक्टर व्यतिरिक्त इतर शेती उपकरणाची यादी मी बनवलेली, जे आपल्या कामात पडतात तसे मी सात बनवलेले आहेत. तसे खूपच आहेत, पण मी तसे सात बनवलेले आहेत, ते तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्ही तशी अजून शोधा आणि तुम्ही बी व्हिडिओ बनवून आम्हाला टाका, इतरांना टाका आणि माहिती द्या. तर त्याच्यामधून तुम्ही यादी, तुम्हाला यादी करायची असेल तर तुम्ही करून घ्या. तर त्याच्यामधून मी पहिल्याचे नाव सांगतो, तण काढण्याचे यंत्र. तर पहिल्याचे नाव आहे तण काढण्याचे यंत्र. तण काढण्याचे यंत्र हे तुमचं पहिलं. दुसरं आहे खत पसरवण्याचे यंत्र, खत पसरवण्याचे यंत्र. त्याच्यानंतर खत पसरवण्याचे पंप, हा यंत्र नाही, खत पसरवण्याचे पंप. त्याच्यानंतर टू व्हील्स ट्रॅक्टर, तुम्हाला माहिती असेल टू व्हील्स ट्रॅक्टर. त्याच्यानंतर tractors, tractor cutting tree, tractor cutting tree. त्याच्यानंतर हार्वेस्टर, हार्वेस्टर तर तुम्हाला माहिती असेल. आणि ऑटो ऑटोने I mean autonomic N energy म्हणजे ऑटोमॅटिक पेरणीचे यंत्र. हां, त्याचे अलग नाव दिलेलं होतं ते त्यांनी दुसऱ्या भाषेत, ते दोघी मी लिहून घेतले. ॲटॉमिक एनर्जी असं लिहिलेलं होतं, ते मला समजून गेलं की हे खोटं आहे. त्याच्यानंतर त्याचे खरं नाव मी गुगलवरती सर्च केलं, त्याचे खरं नाव होतं ऑटोमॅटिक पेरणी यंत्र. तर आपण ते सातशे सात शिकून घेऊ, त्याला कसं चालवतात कसं. त्याच्यामधून पहिलं आहे तण काढण्याचे यंत्र. तण काढण्याचे यंत्र हे सोपं चालवण्याचे तर एकदम सोपं आहे. ते तुम्ही जेव्हा घ्यायला जाणार तेव्हा शिकून घेणार. किती तुम्ही ते ते राऊंडअप वगैरे मारायपेक्षा तण काढण्याचे यंत्र जे घेतले, त्याला खाली ब्लेड असतो एक, ते जे आपलं जिथं जिथं तण आहे तिथं फिरवलं तर ते ब्लेडने सगळं कापलं जाईल आणि ते सोपं बी. जिथं राऊंडअपला तुम्हाला मजुरीचे पैसे लागतात ते मजुरीचे पैसेही नाही लागत. त्याच्यानंतर दुसरं आहे खत पसरवण्याचे यंत्र. एक आपलं मिस्त्रींजवळ राहत नाही का, मिस्त्रींजवळ राहतं ना, ते तसं राहतं. त्याच्यावरती तीन होल केलेले राहतात, असे असं एक भांड्यासारखं राहतं, त्याच्यावरती तीन होल केलेले राहतात. त्या होलमधून खाली एक प्लेट लावलेली असते जी open down open shut open shut होते. त्याच्यानंतर ते टायर जे आहेत ते त्याला एक अशी सिस्टीम केलेली असते की जसे टायर फिरणार तसे ते गोल गोल फिरणार. मग ते जेव्हा एकदम आपण घेऊन जातो जोरात तेव्हा ते गोल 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 जोरात फिरतं आणि त्याच्यानंतर ते जे खत आहे ते खत सर्व इकडे तिकडे पसरून देतात. म्हणजे त्याच्याने काय होतं, आपल्याला हाताने असं असं खत फेकल्यापेक्षा हे आपल्याला सोपं पडतं. त्याच्यानंतर आपलं आहे खत पसरवण्याचे पंप. खत पसरवण्याचे पंप हे बी एक सोपं आहे, फक्त ते जे आपलं लिक्विड पंप असतं तसं लिक्विड खत जे असतं ना त्याला काय करायचे, आपल्या पंपमध्ये टाकायचे, सिलेंडर टाईप आहे ते, त्याच्यामधून फोर्स निर्माण होतो. फोर्स निर्माण झाल्यानंतर ते जे नळ्या राहतात त्यांच्यामधून निघतो. ते ट्रॅक्टरला किंवा आपण साधं बी राहतो, पडलेले बी राहतं बाहेर, तसं राहतं. ते फोर्स निर्माण झाल्यामुळे ते जोरात निघतं. त्याच्यानंतर आहे टू व्हीलर्स ट्रॅक्टर. हे खूप मेन आहे. टू व्हीलर्स ट्रॅक्टरमध्ये काय राहतं, हे टू व्हीलर्स ट्रॅक्टर जे आहे ते एकाच ॲक्सेलमध्ये चालतं, एकाच ॲक्सेलमध्ये चालतं, म्हणजे एकाच गिअरमध्ये चालतं. त्याला जास्त गिअर नाही, स्कूटीसारखं समजा, स्कूटीसारखं चालतं, स्कूटी चालतं सारखं चालतं. त्याला खूपच असं यंत्र जुळू शकतं, जसं का आपलं रोटावेटर, त्याच्यानंतर सीड इत्यादी इत्यादी असं जोडू शकतात. त्याच्याने काय होतं, ते सगळं रोटाने होऊन जातं. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे काम तर आपलं साधं ट्रॅक्टर बी करू शकत नाही. मी तुम्हाला आता सांगतो, ते काम साधं ट्रॅक्टर करू शकतं, पण ते जिथं यूज होतं तिथं ते साधं ट्रॅक्टर यूज होऊ शकतं, म्हणजे होऊ शकतं पण कमी यूज होतं ते. हे जे ट्रॅक्टर आहे ते कुठं यूज होतं, आपलं कोरडी कोरडी जागा असते जिथं ओलावा राहतो तिथं यूज होतं, तुमच्या माहितीसाठी. हां, त्याच्यानंतर आहे आपलं tractor cutting tree. Tractor cutting tree तुम्हाला माहिती असेल. ट्रॅक्टर कटिंग ट्री मध्ये काय असतं, आपल्या आंब्याचे बॅ बाग बाग वगैरे लावलेले असतात. आंब्याचे बाग वगैरे जे लावलेले असतात, मग त्यांची हाईट जेव्हा वाढून जाते, जेव्हा लहान असते तेव्हा तर आपण आपल्या आपल्या यंत्राने आपण त्याला कापून टाकतो, पण जेव्हा त्याची हाईट वाढलेली असते तेव्हा कसं करते, त्याचे बाकीची सीडी लावून कापता, पण तसं योग्य नाही. तर काय करायचं, ट्रॅक्टर राहतं, ट्रॅक्टरला दोन असं खांब लावलेलं असतात, मग वरती आणि त्याच्यावरती असं एक खांब ठेवलेलं असतं, म्हणजे असे दोन खांब लावले का त्याच्यावरती असं एक खांब ठेवलेलं असतं. मग त्या खांबमधून असं ब्लेड लावलेलं असतं, वरच्या खांबला ब्लेड. मग ते जेव्हा आपण त्या आंब्याच्या मधले चाचीमध्ये टाकतो ट्रॅक्टर, तर ते बराबर दोन तीन लाईनने कापून घेऊन जातं. त्याला हायड्रोलिक लावलं असेल तर ते असं मोठं होऊन बी कापतं. त्याच्यानंतर आपण घेतलं आहे हार्वेस्टर. हार्वेस्टर तुम्हाला सर्वांना माहिती जसे ते मला जास्त सांगायची गरज नाही. ऊ गहू, त्याच्यानंतर मक्की वगैरे वगैरे तिथं ते कामाला लागतं ते हार्वेस्टर. त्याच्यानंतर आहे आपलं ऑटोमॅटिक पेरणी यंत्र. म्हणजे मी तुम्हाला आता सांगितलं त्याचे खोटं नाव काय टाकलं होतं. ऑटोमॅटिक पेरणी यंत्र जे असतं त्याच्यावरती काय असतं म्हणजे ऑटोमॅटिक पेरणी यंत्र, आपण ट्रॅक्टर काय करतो, ट्रॅक्टर घेतो, ट्रॅक्टरला रिवर्स घेतो, मग ते पेरणी यंत्र लावतो, मग त्याच्यामध्ये खत नाही तर आपलं गहू मक्की जे असेल ते आपण टाकतो आणि मग पेरायला जातो. तसं न करता आपण काय करायचं, ट्रॅक ट्रॅक्टर न घेता डायरेक्ट पेरणी यंत्र घ्यायचं, त्याच्यावरती बसायचं, डायरेक्ट पेरणी यंत्रावरती शीट वगैरे दिलेले असते, त्याच्यात ते खत वगैरे टाकायचं आणि ट्रॅक्टरहून बी लवकर ते फिरतात, टर्न वगैरेला बी जास्त टेन्शन राहत नाही. ते मग हे सात उपकरणे जे आहेत ते मी तुम्हाला सांगत होतो. तर आता माझ्या हा पहिला व्हिडिओ आहे मोठा, मी शॉर्ट्स टाकायचो असं बी. मग मी तुम्हाला आता ही माहिती देतो. शेती करणं हे सोपं आहे असं मी नाही सांगत, शेती करणं हे कठीण आहे, पण याला जे टेक्नॉलॉजीने केलं आताची तर हे सोपं बी होतं. तर आपण त्याच्यात काय करायचं, अजून आपलं टेक्नॉलॉजी वाढवायची, टेक्नॉलॉजी करायची, यूज करायची. आपण सगळेजण टेक्नॉलॉजी यूज करतच नाही तर आपल्याला काय होतच नाही. हा भाव बी एक प्रॉब्लेम आहे, भाव नाही आहे, पण टेक्नॉलॉजी इस्तेमाल करायची तर शेतीला पैसा वगैरे सर्व होईल. सगळे पीक लावून पाहिजे. पीक जे बदलत जाताना तर मातीला असे मशागत होत राहते मातीची. जे पीक बदलले नाही तर मातीची मशागत होत नाही, मी हे आत्ताच सांगून देतो. मग आता इथं आपला व्हिडिओ संपला आहे, पण मी माझ्या दर आजपासून दर व्हिडिओमध्ये माझ्या एक क्वेश्चन विचारत जाईल. त्या क्वेश्चनमध्ये ज्यांनी पंचवीस क्वेश्चनचे उत्तर, प्रश्नांचे उत्तर बराबर दिले त्यांना मी काही ना काही गिफ्ट देईल. त्यांच्या नाव वगैरे ते बराबर आम्ही करू, पण त्याचे पंचवीस गिफ्ट वस्तू जे आहे ते मी त्यांना देईल. तर मी प्रश्न विचारतो, पंचवीस प्रश्नांचे उत्तर बराबर पाहिजे. पुढचे पंचवीस व्हिडिओमध्ये जे पंचवीस प्रश्न राहतील त्या पंचवीस प्रश्नांचे उत्तर बराबर पाहिजे मला, ठीक आहे. तर पहिल्या प्रश्नाचे सबस्क्राईब करून मग भेटेल आणि सबस्क्राईब केलं असेल तर नाही भेटणार, पहिलेच सांगतो. सबस्क्राईब करून मग ते पंधरा प्रश्न विचारले, पण पंचवीस प्रश्न विचारल्याचे उत्तर बराबर राहतील आणि सबस्क्राईब केलेलं राहील तर तुम्हाला मी ती वस्तू देईल. तर प्रश्न हा आहे, गहू हे हिवाळ्यात या सीजनमध्ये का लावतात? सिंपल प्रश्न आहे, शेतकऱ्याचे मुलं असणार तर तुम्हाला माहिती पाहिजे, मी सांगून देतो. तर जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. मी येतो मित्र.